मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्ष अक्षरावरून मुलांची नाविन्यपूर्ण अर्थासहित नावे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. क्ष अक्षरावरून पहिले नाव आहे क्षमित. क्षमित नावाचा अर्थ आहे शांतिप्रिय. क्षेमिक. क्षेमिक नावाचा अर्थ आहे मंगल, सुखी. क्षितिज. क्षितिज नावाचा अर्थ आहे धरतीचा राजा. क्षीरिक. क्षीरिक नावाचा अर्थ आहे दयाळू. क्षेणिम. क्षेणिम नावाचा अर्थ आहे विभिन्न. क्षमिक. क्षमिक नावाचा अर्थ आहे सक्षम. क्षीरित. क्षीरित नावाचा अर्थ आहे गोरा, सुंदर. क्षेत्रपाल. क्षेत्रपाल नावाचा अर्थ आहे जमिनीचा स्वामी. क्षितुज. क्षितुज नावाचा अर्थ आहे धरतीपुत्र. क्षितिजित. क्षितिजित नावाचा अर्थ आहे जमिनीला जिंकणारा. क्षितिक. क्षितिक नावाचा अर्थ आहे मजबूत. क्षितिधर. क्षितिधर नावाचा अर्थ आहे परमेश्वर. क्षरित. क्षरित नावाचा अर्थ आहे वास्तविक, खरा. क्षेम. क्षेम नावाचा अर्थ आहे समृद्ध, शांत. क्षितिश. क्षितिश नावाचा अर्थ आहे सम्राट, राजा. क्षेमेंद्र. क्षेमेंद्र नावाचा अर्थ आहे कल्याणकारी. क्षेमचंद्र. क्षेमचंद्र नावाचा अर्थ आहे शांतीचा स्वामी. क्षपेंद्र. क्षपेंद्र नावाचा अर्थ आहे रात्रीचा राजा. क्षितिपाल. क्षितिपाल नावाचा अर्थ आहे पृथ्वीचा रक्षक. क्षत्रिक. क्षत्रिक नावाचा अर्थ आहे बलशाली. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.